मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. राजकारणाची रणधुमाळी सुरू झाली, पण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल, कारण निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वात मोठा धक्का विरोधकांना नाहीतर सरळ भाजपाच्या बालेकिल्ल्यात बसला आहे. जिथे भाजप आणि शिवसेना शिंदे गट आपला सर्वात मजबूत किल्ला समजत होते, तिथेच आता राजीनाम्यांची साखळी सुरू झाली आहे. आणि फक्त राजीनामे नाहीत, तर हा राजीनामा एका अशा व्यक्तीचा आहे ज्याचा निर्णय कोकणातून महायुतीच्या पायाखालची जमीन हलवणारा आहे. कारण मित्रांनो, पक्षापेक्षा कुटुंब महत्त्वाचं की कुटुंबापेक्षा पक्ष, हा प्रश्न ज्या नेत्यासमोर उभा राहिला त्याने मुलगी वर्सेस पक्ष या दोन्हींपैकी एक निवडायचा कठीण निर्णय घेतला. आणि त्याचा परिणाम असा झाला की भाजपाचाच जिल्हाध्यक्ष थेट पदाचा राजीनामा देतो, आणि तोही अशावेळी जेव्हा निवडणुकीचा डंका नुकताच वाजला आहे. हा नेमका कोण, त्यांच्या मुलीची भूमिका काय, ठाकरेंचा यात काय संबंध, आणि हा निर्णय महायुतीला किती मोठा फटका देणार, सगळं काही आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात निवडणुकीचे ढोल वाजू लागले आहेत. पक्षांनी उमेदवार जाहीर केले, प्रचाराचे वेळापत्रक ठरले आणि मोठमोठ्या नेत्यांचे दौरेही सुरू झाले. पण ह्या सगळ्यांच्या गर्दीत एक बातमी अशी समोर आली की महायुतीच्या गोटात मोठी खळबळ माजली. भाजपाला नेहमी स्वतःला भारतातील सर्वात मोठा आणि संघटित पक्ष मानण्याचा अभिमान असतो. महाराष्ट्रातही पक्षविस्तार करण्यासाठी भाजपाने अनेक मित्रपक्षांतील नेते आपल्या बाजूला खेचले. मात्र फोडा आणि राज्य करा अशी टीका वारंवार भाजपावर झाली आणि त्याची झळ आता स्वतः भाजपालाच बसताना दिसते आहे. विशेषतः शिंदे गटामध्ये तर चांगलाच संभ्रम निर्माण झाला आहे. एकनाथ शिंदेंना सत्तेत सहभागी करून घेताना त्यांना फक्त 2-2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाचा अधिकार मिळेल ही गोष्ट आधीच चर्चेत होती. आता निवडणूक जवळ आल्यावर शिंदे गटावर भाजपासोबत जागा वाटप आणि स्थानिक पातळीवरील तणावाचा मोठा परिणाम होताना दिसतो आहे. आणखी गंमत म्हणजे ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय हालचालींमुळे शिंदेंच्या अडचणी सातत्याने वाढत आहेत आणि आता तर शिंदे गटाला स्वतःच्या मित्रपक्षाशीही दोन हात करावे लागत आहेत. या सर्व राजकीय उलथापालथीच्या काळात सर्वात मोठा धक्का बसला आहे रत्नागिरी जिल्ह्यात. रत्नागिरीचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्याने कोकणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. पण राजीनाम्याचं कारण ते अजून आश्चर्यकारक. राजेश सावंत यांच्या मुली शिवानी माने सावंत या रत्नागिरीतील नगराध्यक्षपदासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून उमेदवारीच्या तयारीत आहेत. आता परिस्थिती अशी झाली की एका बाजूला मुलगी ठाकरेंच्या गटातून निवडणूक लढवते आणि दुसऱ्या बाजूला वडील भाजपाचे जिल्हाध्यक्ष राहून तिच्या विरोधात प्रचार करणार. म्हणूनच त्यांनी स्पष्ट सांगितले, मी स्वतःच्या मुलीच्या विरोधात प्रचार करू शकत नाही. पक्षनिष्ठा वेगळी, पण नैतिकता आणि कुटुंबीय भावना वेगळी. आणि ते पदाचा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द करतात. या निर्णयामुळे कोकणात राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता, भाजपाला प्रतिष्ठेचा धक्का, ठाकरेंच्या गटाला अप्रत्यक्ष बळ, ही तिन्ही गोष्टी आता स्पष्टपणे जाणवत आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे हे नव्या जोमात मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे हा राजीनामा भाजपासाठी निवडणुकीच्या तोंडावर मोठं आव्हान ठरत आहे.
तर मंडळी, या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय? कुटुंब महत्त्वाचं की पक्षनिष्ठा? राजकीय निर्णय घेताना वैयक्तिक नात्यांचा विचार करावा का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह राजकीय अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.